सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात मिळणारी रानभाजी म्हणजेच चिवळची रानभाजी. ही अशा प्रकारची लाल देठ व छोट्या छोट्या आकाराची पानं असलेली, तसेच खायला स्वादिष्ट व अनेक प्रकारचे कॅल्शियमचे स्रोत असलेली भाजी म्हणजेच चिवळची भाजी. आपण ही अशा प्रकारे त्याची जे मुळं आहे ते वेगळी करून त्या भाजीची कटाई करून पुन्हा आपल्याला नवीन भाजी येईल व आपल्याला जी भाजी आपण तोडली ती वापरता येईल, अशा प्रकारची कटाई करू शकता. रानभाजीमध्ये चांगलेच व्हिटॅमिन व स्वादिष्ट असल्यामुळे तसेच हिवाळ्यात मुबलक प्रमाणे उपलब्ध असल्यामुळे जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात जास्त प्रमाणात मिळते. त्यानंतर उन्हाळ्यातही काही ठिकाणी ओलावा असेल त्या ठिकाणी उगून येते, परंतु हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात मिळणारी रानभाजी ही चिवळाची असून तिचा उपयोग करावा व तिची ओळख म्हणजेच ही अशा प्रकारची ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.